दादागिरी सुरुवात झालेली असा आणि ह्याचा प्रत्यय आमका व्हिडिओ बिडिओन असा ही जी आज आयज जी जमणी विकाव असा हाचोच एक परिणाम दिसता तुका कितें दिसता खूप उशिरा हे तीन एक वर्सां पयलीं हांव ह्याच विषयाचे उल हा एक स्पेसिफीक म्हटलेले की डेल्ली आउटस्कर्ट ऑफ दिल्ली जी एन सी आर एरिया नॅशनल रिजन कॅपिटल कळू ज्या एरिये जमनीच्या परस्पर वादान जो मर्डरी जातात था। थापटा बिबटा गोयंत मारतात तसं विषय नूची पुनरावृत्ती गोयात जातली काळांतरा तीन एक वर्ष त्याची सुरुवात जर पहिले जर आज हांगासर बी डीओ ऑफिस जे अंध धुंद कारभार जाता जिच्या एखाद्या पण पंचायत सचिवाक जे जो हात घात त्यांना कळून चुकता की आम्ही गोयन जी यंत्रणा आहात किंवा सरकार हो कितलो अपयशी ठरता पण अशा विषयांचे टॅकल करत पण तो आय पोलीस स्टेशनचे सुद्धा आम्ही ऐकले की ओ कुछ नाही रे उसको ठोक ना हैसा अशा पद्धतीची भाषा आम्ही ऐकप पहिले ऐकला की त्यांचं ते ह्या मांंडसेटा असता तर त्यांचा विषय कसा असता की इधर सला थप्पड मारा एफ आय आर रजिस्टर होत आहे म्हणतात ते उदर गोली चलाय तो कुछ नाही वत आहे कळ्ळे नू आणि हे सगळे आम्ही हे सहन करता आज सुद्धा जेव्हा एखाद्या पंचायत सचिवाक जेव्हा एखाद्या बी डीओ ऑफिसात जेव्हा हात घालतात ते मारण जाता आणि थंसले स्टाफ असा इतर असतात किंवा गोयकार जे थंसले अवतीभवती असलेले मनीस जर आपले सगळं मुकाटपणे जर पळतात हाय जे तीन वर्षांच गोष्ट घडते आणि कारणीभूत किती त्याला सरकार असा सरकार यंत्रणा गरज ह्या जबाबदार असा प्रत्येक वेळ लोक धावून रस्त्याचे होतं झालं कावून येवप मागे दीपक ह्यो विषय जसं जो कॉम्प्लिकेटेड झालेलो असा असेंब्ली चालू असा हा विषय तुझ्या तर्फे तुमच्या लिडरा तर्फे असेम्ब्लीत फाल्या येतलो काय असेंब्ली सोपली फाल्या असेंब्ली सोपली असेम्ब्लीच्या फ्लोराचेर जे जे म्हणून विषय येतात दर त्याच्या पहिली सुद्धा कोरगावच्या एका भुरग्याक उखलो असं गोयकार परप्रांतीय असं कोणतरी आणि आम्ही अशाच येऊन धावून येले त्याचा रिझल्ट ठरता रिझल्ट किती ठरता आम्ही जोपर्यंत रस्त्याचे ह्या सगळ्या गोष्टीचा निषेध करीन भीत खरं म्हणजे मी तसं पैसे झाले ही घाणेरडे कृत्य असं हे निषेध हाय एकट्यान पूर्ण मोरजकार किंवा गोयकारांनी निषेध कर